Hello guys, good morning. So आता आम्ही चाललो खारघरला Iskcon Temple ला. बघूया, तुम्हाला दाखवतो कसं काय होईल ते आणि कोण कोण आहेत ते. चला बघू, बाय. गाईज, आता आम्ही बसला बसलो बेलापूरच्या आणि आम्ही ऑलमोस्ट कळंबोलीला आलो आणि आम्ही हिरानंदिनीला उतरून तिथून रिक्षा करून जाणार आहोत पुढं. आता बघूया कसा काय आहे. आता सध्या आम्ही बसमध्ये आहोत. ते दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही चला आता बघूया, दाखवतो तुम्हाला.
आता आम्ही आलो Iskcon Temple ला. आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. म्हणजे आलेलो मगाशीच टाइमपास करत होतो, आता चालले दर्शन घ्यायला. सो गाईज, आता आम्ही जातो त्याचं दर्शन घ्यायला. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो.
The next day.
Guys, good morning. आता आम्ही चाललो सिद्धिविनायकला.
सिद्धिविनायक. सो गाईज, आम्ही कधी माहिती डिसेंबरपासून निघलो होतो.
सगळ्या सिस्टर्स चाललोत आणि
आज फायनली आम्ही चाललो सिद्धिविनायकला.
माझ्या सो गाईज, आता आम्ही दादरला पोचलो. आम्ही पनवेलवरून कुर्ल्याला आलो आणि कुर्ल्यावरशी दादरला. आता इथून बघू गाडी पकडून मंदिराजवळ सिद्धिविनायक. बघूया आता, चलो बघूया आता. फॅमिली पडू दे, व्हिडिओ ना व्हिडिओ ना आले असते ती पडली असती तर. आता ही ही पडली असती आता ब्लॅक ड्रेसवाली. दोघींनी पण ब्लॅक ड्रेस घातले बघा, आम्हाला सांगितलं ना मॅचिंग मॅचिंग घातलं. गाईज, आम्ही सिद्धिविनायकला चाललो आणि आम्ही सिस्टर्स जे आम्ही काल इस्कॉनला गेलतो आणि हा फुल घेऊन चाललो, बघू शकतो. आणि आम्ही फ्लॉवर पण आणलाय बाप्पासाठी जो बनवून. बघूया आता, दाखवतो तुम्हाला जर दाखवता आला तर. अशीच तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. बाय.
गाईज, आम्ही आलो आता फुल मार्केटमध्ये. बघू शकता किती ब्युटीफुल फ्लावर्स.
इकडं पण आहे.
चला बघू शकता. आता आम्ही चालत चाललो सात किलोमीटर वर सिद्धिविनायकचा टेम्पल आहे. बघू बघू शकता आता आम्ही ते चालत.
दाखव दाखव गाईज, आम्ही देखो देखो दाखव दाखव.
बघा रे आमची गाईज, पब्लिक आहे आमची.
आम्ही चालत चाललोत आता.
ही सेम कॉलेजला चालली आणि या या बॉडी गार्ड
आणि आम्ही तिचे बॉडी गार्ड आणि ती दोन बॉडी गार्ड.
त्यासोबत आहे आमचा काका, तो आम्हाला सगळा गाईड करणार आहे. बघू शकता थांबा तुम्हाला दाखव. माणूस काका तो सगळं दाखवणार आहे आम्हाला. बघू शकता. अच्छा, ब्युटीफुल आर्ट.
मी हा फ्लावर घेऊन चाललोय. येस, चलो चालतच चाललोय. आम्हाला वाटलं ठीक आहे जवळ आहे तर जाऊया, स्टेशन पासून चालतच जाऊया.
हाऊस आले आम्हाला.
ठीक, आलो चालत. चलो बघू, बाय.
बघा सिद्धिविनायक टेम्पल. चलो गाईज, इथं बघा कोणतरी आलेला आहे मोठा माणूस, त्यासाठी पोलिसांच्या गाड्यांचा ताफाचा ताफा येत आहे, म्हणून रस्ता बिस्ता बंद केला. गाईज, आता आम्ही पोचलेलो आहेत. बघू शकता हा मंदिर.
गाईज बघा, आता आम्ही ओटे घेतले आणि हा फुल पण घेतले. आता हा फुल घेतो. हा बघा गाईज,
आता आम्ही मंदिरात आलो चाललो दर्शनासाठी. बघू शकता
अशी व्हिडिओ घे.
काय माहित.
गाईज, इथं पूर्ण गर्दी, फुल गर्दी. बघूया आता कसं दर्शन होतंय, दाखवतो तुम्हाला. सो गाईज जरा वेळ गाईज आता आम्ही लाईनीला फास्ट चालू आहे. बघूया आता कसा काय किती तासात दर्शन होतंय. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवूया तुम्हाला. आता बघूया कसं काय आहे. चलो तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आम्ही मंदिराच्या जवळ आलो, बघूया आता दाखवतो तुम्हाला. जेवढं जर व्हिडिओ दाखवता आलं तर दाखवतो, नाहीतर मग बघूया कसं काय आहे.
युधर
धर.
गाईज, तुम्ही पण इथून दर्शन घ्या. हम्म. देखो क्या खा रही है वो, देख इसने मान फिराई.
आंबा ठिकाण घ्या, आंबा.
पाणी दे रे त्याला. थांब. तोंड दर्शन घेऊन निघलो आणि आता इथं कुर्ल्याला स्टेशनचं तिथं पण मंदिर होता गणपती बाप्पाचा
विनायक जग जागरूक विनायक मंदिर.
आणि तिथून मग दर्शन घेऊन निघलो आणि आता आम्ही चाललो स्टेशनवर कुर्ला, तिथून पनवेलची ट्रेन पकडून घरी.
घरी.
चला बघूया आता, तर डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू.
त्याला एक मुतारीच खोलून द्या ना.
बाय.